नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातल्या महायुती सरकारकडे पाशवी बहुमत आहे. पाशवी म्हणजे ते आकडे पाहिले तर सरकार हे कधीच पडू शकत नाही असं कोणी सांगेल, ज्योतिषाची आवश्यकता नाही. प्रचंड बहुमत, भाजपकडे प्रचंड बहुमत आहे. समजा मित्र पक्षांनी पाठिंबा काढून घेतला तरी त्यांना प्रॉब्लेम नाही. आठ दहा आमदार इकडून तिकडून गोळा करून ते भाजप गव्हर्नमेंट चालवू शकतात. तरी तरी धुसफूस आहे, तरी असंतोष आहे. पहिल्या दिवसापासून म्हणजे मुख्यमंत्री द्यायचा होता, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र यांचा शपथविधी होता, पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार होते, त्यासोबत दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी होता, म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजितदादा. शिंदे दोन तास आधी तयार झाले. म्हणजे इतकं टेन्शन आहे. म्हणजे शिंदे जर तयार झाले नसते तर देवेंद्रची काय फजिती झाली असती याच्यावर तुम्ही कल्पना करा. म्हणजे फडणवीस यांचा शपथविधी झाला, शेवटी शेवटी झाला, पण नंतर मंत्रिमंडळाचा विस्तार तोही तसाच घोळ, नंतर खाते वाटप तिथेही घोळ. म्हणजे आता भाजपकडे जर बहुमत आहे, सव्वाशे पेक्षा जास्त आमदार आलेले आहेत निवडून भाजपचे, तर भाजप ही मस्ती का खपवून घेतोय इतरांची, मित्र पक्षांची? हा लोकांचा प्रश्न आहे. आता तर नव नवीन भानगड आली आहे, म्हणजे पालकमंत्री. पालकमंत्री हे घटनात्मक पद नाही आहे, उपमुख्यमंत्री हे सुद्धा घटनात्मक पद नाही, शोभेचं पद आहे ती, तरी त्यासाठी मारामारी चालू आहे. महिनाभर पालकमंत्री जाहीर झाले नव्हते, आता जाहीर झाले, त्याच्यावर भांडणं सुरू झाली.
म्हणजे नाशिक आणि रायगड. रायगड म्हणजे सुनील तटकरे यांची कन्या अदिती तटकरे यांना तिथलं पालकमंत्री केला आहे. त्याच्यावरून माणिकराव माणिकराव नाही, त्याच्यावरून एकनाथ शिंदे गटाचे नेते ॲग्रेसिव्ह झाले आहेत. म्हणजे प्रॉब्लेम पहा तुम्ही सदा, जर पालकमंत्री, जिल्ह्याचा पालकमंत्री, जिल्ह्या फक्त दोन जिल्ह्याचा प्रश्न आहे, नाशिक आणि रायगड. रायगडमध्ये एन सी पीचा म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार, हे शरद पवार म्हणतो, अजितदादा यांच्या पक्षाचा फक्त एक आमदार आहे, तरी तिथे एक आमदार आहे फक्त राष्ट्रवादीचा. तिथे राष्ट्रवादीचे अदिती तटकरे यांना पालकमंत्री म्हणून जाहीर करण्यात आलंय. त्यामुळे शिंदे शिंदे सेना अग्रेसिव्ह झाली आहे. त्यांचं म्हणणं असं असं कसं, तिथे भरत शेठ गोगावले हे अतिशय आक्रमक आहे. हे याद्या जाहीर झाल्या तेव्हा भरत शेठचे कार्यकर्ते रस्त्यावर आले होते. दुसरं नाशिक, नाशिकमध्ये आतापर्यंत गिरीश महाजन हेच पालकमंत्री पाहत होते, पण आता आता नाशिक हे हॉटस्पॉट झालं आहे. कारण दोन हजार सत्तावीस मध्ये तिथे सिंहस्थ मेळावा आहे. सिंहस्थ मेळावा दोन हजार सत्तावीस म्हणजे तीन वर्षाने. त्याची तयारी, त्याचा खर्च, त्याचं बजेट वगैरे सर्व, म्हणजे त्यामुळे नाशिकला आता महत्व आलं आहे. नाशिक आता सोन्याची कोंबडी आहे. ती कोंबडी पळवण्यासाठी सारेच धावत आहेत. आणि अजितदादा गटाने याच्यावर दावा केला आहे नाशिकवर. तिकडे एकनाथ शिंदे तेही मागतायत नाशिक. त्यामुळे नाशिक आता पालकमंत्र्याच्या यादीमध्ये नाशिक हे गिरीश महाजन म्हणजे भाजपच्या कोट्यात गेलं आहे. परंतु या याद्या जाहीर झाल्या आणि एकच स्फोट झाला, भूकंप. नाशिक भाजपला द्यायला अजितदादा गट तयार नाही. त्यांचं म्हणणे सिंहस्थ मेळावा आहे, ते आमच्याकडे पाहिजे कारण आम्ही स्थानिक आहोत. manikrav kokate, तिथे दादा भुसे फार आधीपासून ऍक्टिव्ह होते, पण दादा भुसेचं नाव मागे पडलं आहे. सध्या manikrav kokate Ajitdada गटाचे ते अग्रेसिव्ह आहेत. त्यांचं म्हणणं आहे आमचा दावा आधी होता, आजही आहे, पुढेही राहील. म्हणजे साध्या साध्या गोष्टीसाठी मित्रपक्ष म्हणजे महायुतीतले मित्रपक्ष एकमेकाच्या विरोधात उभे ठाकले आहेत. नाशिक म्हणजे आता हे रायगडचं भाषण समजू, रायगडचं भांडण समजू शकतो. तिथे एकच जागा आहे, तिथे सुनील तटकरे यांची कन्या आहे. परंतु नाशिक, नाशिकमध्ये सिंहस्थ मेळावा आहे. सिंहस्थ मेळावा म्हणजे हजारो कोटी रुपयाचा तिथे उलाढाल होणार आहे. पूर्ण जगाच्या नकाशावर तो सिंहस्थ मेळावा येणार आहे. चकाचक मामला आहे तो. तिथे खर्चही आहे, प्रचंड बजेट आहे आणि स्थानिक पालकमंत्री म्हणून तिथे पालकमंत्र्याला महत्व येणार आहे. तुम्हाला माहीत कल्पना असेल, जिथे पैसा आहे बुवा तेथे बाया, पैसा तिथे राजकारणी. त्यामुळे राजकारणी नाशिकचा पालकमंत्री पण स्वतःकडे ठेवू इच्छितात. त्यात सध्या अजितदादा अजितदादा गटाच्या माणसाने हक्क सांगितलाय की नाशिक आम्हाला पाहिजे. आता तिथे गिरीश महाजन यांचं नाव भाजपने जाहीर केलं आहे. मुख्यमंत्री सध्या विदेशात आहेत, लाओसमध्ये आहेत. तिथून विदेशी गुंतवणूक आणण्याचे त्यांची खटपट सुरू आहे. म्हणजे ते महाराष्ट्राला ताकद द्यायचे देण्यासाठी भिडले आहेत. आणि इथे इथे खोटी उपाडपणा सुरू आहे. त्यांचीच माणसं आहेत. म्हणजे मुख्यमंत्र्याने फायनल केलेली यादी, मुख्यमंत्रीच नव्हे तर महायुतीमध्ये सारे निर्णय तिन्ही तिन्ही पक्ष मिळून होतात. आता तिघे मिळून फायनल झालेली यादी चोवीस तासात वादग्रस्त कशी होते? ही यादी काय एकट्या देवेंद्र फडणवीस यांनी ओके केलेली नाही. अजितदादा, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र या तिघांनी मिळून फायनल केलेली यादी आहे. त्यामुळे तिला एवढा वेळ लागला. आता ती जाहीर होताच स्फोट झाला.
याचा अर्थ महायुतीचं जे एकी जी आहे ती अति तकलादू आहे, ती कधी फुटू शकते. महायुतीचं जहाज कोणत्याही खडकावर फुटू शकते. ही एकी जी आहे फार म्हणजे कच कचकडी आहे, कचकडीच्या बांगड्यासारखी आहे. म्हणजे मुख्यमंत्री तिकडे विदेशात आहे, महत्वाच्या परिषदेसाठी गेले आहेत, ती अम्बिशियस महत्वाकांक्षी परिषद आहे, तिथून चांगले उद्योग आणता आले, चांगली गुंतवणूक आणता आली तर महाराष्ट्राचं नाव पुढे जाईल. त्यासाठी देवेंद्र फडणवीस यांची यांना ताकद द्यायची, त्यांना हिंमत द्यायची, त्यांना नैतिक शक्ती द्यायची. ते सोडून त्यांनी फायनल केलेली यादी इथे कुठे उपाडपणा करायचा. ती पालकमंत्री हा असो की तो असो, त्या त्या जिल्ह्याचं काय बरं वाईट व्हायचं ते होईल ते, परंतु किमान फडणवीसांना येऊ द्यायचं, नंतर त्यांच्यासोबत बसायचं, नंतर आपसात बसून काय ते बदल काय करायचा तो ते होऊ शकतं. परंतु परंतु मुख्यमंत्री विदेशात असताना इथे फटाके लागतायत देवेंद्राला. फडणवीसांनी फायनल केलेली यादी इथे चॅलेंज होत आहे. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की महायुतीमध्ये भाजपचे भलेही आमदार जास्त असतील, परंतु कोणी भाजपला मोजायला तयार नाही. जिसकी भैंस उसकी लाठी. एकनाथ शिंदेनी मागे सांगितलंय की मला हलक्यात घेऊ नका. ते एकनाथ शिंदे सुद्धा मध्ये लहर लागली की ते गावाला चालले जातात. आता म्हणतात महाबळेश्वर वाढवायचं आहे. आता प्रॉब्लेम हा आहे की फडणवीसांना फडणवीसांना हे हे दोघं जे आहेत, एकनाथ शिंदे आणि अजितदादा, हे कंट्रोल होत नाहीत का? आउट ऑफ कंट्रोल गेले आहेत का हे लोक? तसंच दिसतंय. तसं नसतं तर हे हे दादागिरी करू शकले नसते. मुख्यमंत्र्याने फायनल केलेली यादी त्याला चॅलेंज करतायत हे लोक. याचा अर्थ ही महायुती फारशी फार दिवस टिकेल अशातला भाग नाही. म्हणजे महायुतीला आमचे आशीर्वाद आहेत, टिकली पाहिजे. परंतु ते लहान सहान पालकमंत्र्यावरून भांडणं होतात.
का आता ते सिंहस्थ मेळावा आहे, बजेट आहे म्हणून भांडणं. तिकडे सुनील तटकरे यांचं साम्राज्य आहे तिकडे रायगडमध्ये तिकडे, त्यामुळे भांडणं. प्रत्येकाला आपलं साम्राज्य राज्य पाहिजे आहे. म्हणजे म्हणजे भाजपची सत्ता आली आहे त्यामुळे भाजप शिस्तप्रिय आहे, कर्तव्य कठोर आहे, भले सत्ता गेली चालेल, परंतु हे असे फालतू धंदे या लोकांचे जे आहेत चालू आहेत हे भाजपने अजिबात खपवून घ्यायला नको. फडणवीसांनी स्पष्ट सांगितलं पाहिजे, मी सांगतो ते करायचं, मी कोणावर अन्याय करणार नाही, परंतु आम्ही सांगतो, आपण तिघं मिळून जो निर्णय करतो तो शेवटी फायनल, त्यात मग काड्या करायच्या नाहीत, त्याच काड्या होत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात अस्वस्थता आहे की देवेंद्राला चॅलेंज होऊ शकते, देवेंद्राला फटाके लागतायत. या देवेंद्राला नरेंद्र मोदी मानतात, त्याचं कौतुक करतात, अमित शहा कौतुक करतात. त्या फडणवीसांना हे महाराष्ट्रातले घटक पक्षांचे, म्हणजे जे महाराष्ट्रात बहुमत घेऊ शकत नाहीत ते नेते फटाके लावतात. हे अस्वस्थ करणारा प्रकार आहे. अस्वस्थ नाही, संतप्त व्हावं अशी अशी ही वातावरण आहे. देवेंद्र फडणवीस यांनी यांना यांना वेळेवरच थांबवलं पाहिजे. थांबवलं नाही तर पुढं हे डोक्यावर बसतील. साध्या साध्या गोष्टीसाठी तुमचं ब्लड प्रेशर वाढवतील, लिहून ठेवा. आज तरी प्रश्न आहे की पालकमंत्र्याच्या विषयावर सर्वांनीच ताणून धरलेला आहे. अजितदादाचा पार्टी म्हणते की आम्हाला पाहिजे, तिकडे रायगड त्यांना पाहिजे. मग पालकमंत्र्याच्या खडकावर महायुती फुटणार का? मुख्यमंत्री विदेशात आहे आणि इकडे भांडणं सुरू आहे. काय होणार महाराष्ट्राचं आणि महायुतीचं? कॉमेंट करा. नमस्कार.